shegaon nagarparishad निवडणूक अर्ज प्रक्रियेला वेग. अर्ज भरण्यासाठी उमेदवाराची ॲडव्होकेट एम एन मल यांच्या कार्यालयात मोठी गर्दी. राज्यात निवडणुकीची तयारी जोरात सुरू असताना shegaon nagarparishad निवडणुकीसाठी अर्ज प्रक्रिया देखील गती धरत आहे. अर्ज स्वीकारण्याची मुदत दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दरम्यान निश्चित करण्यात आली आहे. मात्र सुरुवातीच्या दिवसात अर्ज सादर करण्यास उमेदवारांनी विशेष प्रतिसाद दिलेला नव्हता. पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. दुसऱ्या दिवशी केवळ एकच उमेदवारी अर्ज नगरपालिकेला प्राप्त झाला. तिसऱ्या दिवशी ही संख्या वाढून पाच अर्जापर्यंत पोहोचली. परंतु आज चौथा दिवस ठरलाच गजबजलेला. सर्व इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी ॲडव्होकेट एम एन मल यांच्या कार्यालयात मोठी गर्दी केली. दिवसभर उमेदवाराची ये जा सुरूच राहिली. उद्या पंधरा नोव्हेंबर असून पुढील दोन दिवस शनिवार व रविवार सुट्टी असल्याने अर्ज भरण्यासाठी कार्यालयीन व्यवहार होणार नाहीत. त्यामुळे अनेकांनी आपल्या कागदपत्राची पूर्तता आजच करण्यावर भर दिला. शेवटच्या क्षणी अडथळे येऊ नये म्हणून उमेदवारांनी ॲडव्होकेट मल यांच्या सहायतेचा मोठ्या प्रमाणात वापर केला. सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांकडून आवश्यक कागदपत्रे गोळा करण्याची धडपड सुरू असून कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी बारकाईने पाहणी केली जात असल्याचे चित्र आज दिवसभर पाहायला मिळाले. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.